प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषण करताना मंत्री girish mahajan यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याने नव्या वादाला तोंड फुटले आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिला वन अधिकारी madhavi jadhav यांनी आक्षेप घेत संविधान निर्मात्याचे नाव कसे विसरलात असा थेट सवाल केल्याने कार्यक्रमस्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटू लागले असून girish mahajan यांच्या विरोधात nashikच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. आता या प्रकरणावरून काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी मंत्री girish mahajan यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. काँग्रेस नेते vijay wadettiwar म्हणाले की ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घ्यायला लाजच वाटते, संविधान निर्माण करताना त्याला विरोध करणारी ही मंडळी आहेत, त्यांचा संविधानावर विश्वास आहे का? बाबासाहेबांचं नाव घेण्याची लाज वाटत असेल तर यांना देशात राहण्याचा अधिकार आहे का? जे संविधानाला मानत नाहीत त्यांना या देशात खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे का? संविधान निर्मात्यांचे नाव घ्यायला लाज वाटते तर हे हुकुमशाही की लोकशाही पद्धतीने सत्तेवर आले याचे उत्तर जनता मागेल, असा हल्लाबोल जो आहे तो vijay wadettiwar यांनी girish mahajan यांच्यावर केलेला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.